नमस्कार मित्रांनो, मी सार्थक फळे. तुम्ही बघत आहात Maharashtra Ghodabail Sanghatna YouTube channel. तर आज आपण पंचाळा येथील गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह येथे आलो आहे. जर तुम्हाला सप्त्याचं संपूर्ण नियोजन व कृषी प्रदर्शन या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे लाखोच्या संख्येने वारकरी उपस्थित राहिले आहे. बघू शकतात तुम्ही. इथे रामगिरी महाराजांचं कीर्तन चालू आहे. आज काल्याचं कीर्तन असल्या कारणाने लाखोच्या संख्येने वारकरी उपस्थित राहिले. इथे तब्बल 350 ट्रॅक्टरांची उपस्थिती होती. प्रत्येकाने आपल्या स्वयंसेवा.
तर मित्रांनो, इथं महाराजांच्या दर्शनासाठी अखंड अशी मोठी बारी लागली आहे. बघू शकता तुम्ही. आज शेवटचा दिवस आहे. तिकडून पण बारी, इकडून पण बारी लागली. असा प्रचंड असा मोठा सभा मंडप आहे.
कीर्तन कीर्तन होते.
इथे कीर्तन होत्यात. इथं लाखोनी अशी पब्लिक आली आहे.
तिथं भवन आहे.
इथं होम आहे.
इथं वर ध्वज आहे.
वर इथं ध्वजारोहण पहिल्या दिवशी केलं.
बाई चालला चालला भेटे बॅनर दाखव, बॅनर असं चालला भेट.
हे बघू शकतात मित्रांनो,
चालला भेटे.
असंख्य अशी मोठी बारी लागली महाराजांच्या दर्शनासाठी. त्या तिकडं महाराजांच्या पावलं ठेवले आहे, पादुका. चला मी तुम्हाला तिकडं त्यांच्याकडे घेऊन जातो पावलांकडे. गंगागिरी महाराजांच्या पादुका तिथे ठेवल्या गेल्या आहे. तर मित्रांनो, बघू शकतात महाराजांच्या पादुकांसाठी असंख्य अशी मोठी बारी लागली आहे. त्या तिथे महाराजांच्या पादुका ठेवल्या गेल्या आहे. चला तुम्हाला तिथून जवळून दाखवतो मी.
तर इथे महाराजांच्या पादुका ठेवल्या आहे काचेच्या खोक्यामध्ये. ही सुंदर अशी रांगोळी काढली गेली आहे. त्या काचेच्या खोक्यामध्ये महाराजांच्या पादुका ठेवल्या गेल्या आहे.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, पादुका आहे.
असंख्य दर्शनासाठी खूप मोठी बारी लागली आहे.
इथं एक रांगोळी आहे. तुम्हाला मी पूर्ण रांगोळी दाखवतो.
याची सुंदर अशी इथे मोठी रांगोळी काढली गेली आहे, बघू शकता तुम्ही.
ही अशी रांगोळी आहे.
तर इथे लाखोच्या संख्येने वारकरी उपस्थित राहिले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथे तब्बल 350 ट्रॅक्टर आहे स्वयंसेवासाठी आणि तब्बल 1000 स्वयंसेवक वाढण्यासाठी आहे.
अशा प्रकारे गोपाळ वापरला सांगता देवतांनो,
बघू शकता तुम्ही, लाखोने वारकरी आले गेले आहे. मित्रांनो, आता थोड्याच वेळात महाराज दहीहंडी फोडणार आहे. लोक बघा, कोण कुठं बसलेलं, कोण कुठं बसलेलं. एवढ्या तीव्र उन्हात लोक बसले गेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात महाराजांच्या हाताने दहीहंडी फोडली गेली आहे. आता सगळे वारकरी महाप्रसादासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.